तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
आगतम स्वागतम सुस्वागतम. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या प्रशालेमध्ये दहीहंडी उत्सव साजरा करीत आहोत. उपस्थित सर्वांचे खूप खूप हार्दिक स्वागत. गेनबा सोपानराव मोझे प्राथमिक प्रशालेचे माननीय मुख्याध्यापक श्री शिंगटे सर, आदरणीय सौ पाठक मॅडम, सर्व शिक्षकवृंद यांना मी विनंती करते की त्यांनी दहीहंडीचे पूजन करावे. विसरून सारे मतभेद, लोभ अहंकार दूर सोडा, सर्व धर्म समभाव जागवून आपुलकीची दहीहंडी सजवा. सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावे ही विनंती. इयत्ता चौथीमधील वेदा आपल्याला दहीहंडीविषयी माहिती सांगणार आहे.
दहीहंडी श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला रात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्म झाला. यालाच आपण गोकुळाष्टमी असेही म्हणतो. श्रीकृष्ण गोकुळात वाढल्याने त्याला लहानपणापासून दही दूध खूप आवडायचे, म्हणून गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला दहीहंडी फोडण्यासाठी गावोगावी गोविंदा जमतात. त्यांना बक्षीस म्हणून मोठी रक्कम दिली जाते. धन्यवाद.
खूप छान वेदा. वेदासाठी सर्वांनी जोरात टाळ्या वाजवाव्यात.
यानंतर आजच्या दहीहंडी गुणवत्तेची उपक्रमाविषयी माहिती सांगण्यासाठी येत आहे आर्यन.
नमस्कार बालमित्रांनो, आताच तुम्ही गोकुळाष्टमीविषयी माहिती ऐकली. आज आपण सर्वांनी दहीहंडी उभारली आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, ही दहीहंडी फक्त दही दुधाची नाही, तर ही दहीहंडी गुणवत्तेची दहीहंडी आहे. दहीहंडी म्हणजे गुणवत्ता. गुणवत्ता प्राप्त करून पुढे जाणे हे विद्यार्थ्यांचे ध्येय असते. बालगोविंदा म्हणजे दहीहंडी फोडणारी टीम. बालगोविंदा जेव्हा एक एक थर लावतात, ते करत असताना ते पडतात, पण प्रयत्न सोडत नाही. ते पुन्हा थर रचले जातात, ते दहीहंडीपर्यंत पोहोचतात. तसेच आमच्या विद्यार्थ्यांनी एक एक थर लावले आहे. पहिला थर बौद्धिक विकास आणि दुसरा थर भावनिक विकास आणि तिसरा थर शारीरिक विकास. हे तिन्ही विकास आपल्याला एकत्रित साधायचे आहे. बौद्धिक विकासात आपण श्रवण, भाषण, लेखन हे शिकतो आणि दुसरा थर भावनिक विकास, त्यात आपण व्यक्तिमत्व हे शिकतो आणि तिसरा थर शारीरिक विकास, त्यात आपण सुदृढता, शिस्त, आरोग्य हे शिकतो. बालमित्रांनो, हे करत असताना आपल्याला गुणवत्ता वाटते. धन्यवाद.
Very good Aryan. आपण विद्यार्थी गुणवत्ता कशी गाठतो हे आर्यनने आपल्याला सांगितले आहे. आजच्या पुस्तक प्रदर्शनाविषयी पल्लवी आपल्याला माहिती सांगणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आज दहीहंडी कार्यक्रमानिमित्त आपण पुस्तकाची भिंत तयार केली आहे. शासनाच्या महावाचन उपक्रमात आपण सर्वजण सहभागी झालो आहोत. वाचाल तर वाचल ही म्हण तुम्ही ऐकली असेल. वाचनाने माणसाचा सर्वांगीण विकास होतो. म्हणून आपण पाठ्यपुस्तके वाचनाबरोबरच इतर पुस्तकांचेही वाचन केले पाहिजे. आपण वाचलेल्या पुस्तकांचा सारांश आपल्या पालकांना सांगितला पाहिजे. आपल्या स्वतःकडे पुस्तकांचा संग्रह केला पाहिजे. धन्यवाद.
खूप छान पल्लवी. सर्वांनी अवांतर पुस्तकांचे वाचन करावे. यानंतर गेनबा सोपानराव मोझे प्राथमिक प्रशालेचे माननीय मुख्याध्यापक श्री शिंगटे सर यांना मी विनंती करते की आजच्या दहीहंडी कार्यक्रमानिमित्त आम्हा विद्यार्थ्यांना संदेश द्यावा.
गोकुळाष्टमी.
आणि उद्या सुट्टी असल्या कारणाने आज आपण गोपाळकाला दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमची दहीहंडी आहे ती गुणवत्तेची दहीहंडी आहे. इयत्ता चौथीचे सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या वर्ग शिक्षक यांचं या ठिकाणी खरोखर अभिनंदन आहे की आपण जी दहीहंडी केली ती इतरांच्यासारखी नाही, तर तुम्ही खूप मोठे होण्यासाठी तुम्हाला पुस्तकं वाचली पाहिजे. आणि म्हणून आपल्या दहीहंडीला आपण काय लावलेली आहेत का? काय लावलेली आहेत रे आपण? पुस्तकं लावलेली आहेत. त्याचबरोबर मुलींनी या ठिकाणी बोर्ड तयार केलेले आहे. ते बोर्ड पण एकदा वाचा की आपल्याला जी गुणवत्ता मिळवायची आहे ती गुणवत्ता आपल्याला कुठून मिळणार आहे, तर ती या पुस्तकाच्या वाचनातून मिळणार आहे. एक वेगळ्या प्रकारची दहीहंडी, वेगळ्या प्रकारचा संदेश देणारी ही दहीहंडी आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रावर हा जो उत्सव आहे हा मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. ठिकठिकाणी मंडळांमध्ये मोठी मोठी बक्षिसं देऊन हा उत्सव नव्हे तर एक खेळ म्हणून त्या दहीहंडीकडे पाहिलं जातं. मुंबईमध्ये तर 7 थर, 8 थर, 9 थर, 10 थर, 11 थरापर्यंतची ही दहीहंडी असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मुलींची सुद्धा दहीहंडी असते. या ठिकाणी मुलींची दहीहंडी आहे म्हणून तर खरोखर त्यांचं विशेष या ठिकाणी कौतुक करतो. आपल्या सगळ्यांना गोकुळ जन्माष्टमीच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो, श्रीकृष्ण जन्माच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपल्याला पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. उद्या.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर.